नमस्कार. चारोळी. चैत्र चैत्र फुलून आल्यात कळ्या, चैत्र फुलून आल्यात कळ्या, देवचाफा जास्वंद बहावा मोगरा, देवचाफा जास्वंद बहावा मोगरा. चैत्र फुलून आल्यात कळ्या, देवचाफा जास्वंद बहावा मोगरा. पानगळ संपली पालवी तरारली, पानगळ संपली पालवी तरारली, वसंताचे आगमन सोहळा सारा, वसंताचे आगमन सोहळा सारा. पानगळ संपली पालवी तरारली, वसंताचे आगमन सोहळा सारा. चैत्र फुलून आल्यात कळ्या, देवचाफा जास्वंद बहावा मोगरा. पानगळ संपली पालवी तरारली, वसंताचे आगमन सोहळा सारा. प्राजक्त. धन्यवाद.